नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना समजला जातो. श्रावण महिन्यात महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या महिन्यामध्ये माता पार्वतीच्या पूजेला त्याचप्रमाणे महादेवांच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी या महिन्यामध्ये वेगवेगळी व्रते करून महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी उपासना, व्रते, उपवास करत असते. श्रावण महिन्यात अनेक उपाय करून, अनेक सेवा करून महादेवांना प्रसन्न करून घेता येते. त्याचप्रमाणे जर का महिलांनी श्रावण महिन्यात काही नियमांचं पालन केलं, काही गोष्टी ह्या केल्या तर माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आणि म्हणूनच आपण श्रावण महिन्यामध्ये या गोष्टी करायला पाहिजे. श्रावण महिन्यात या गोष्टींना मान आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात नणंद आणि भाऊजायांनी एकमेकांना या भेटवस्तू द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात अशा बांगड्या अजिबात घालायच्या नाहीये. तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्रावण महिन्यामध्ये नंदेने भाऊजायांना आणि भाऊजायांनी नंदेला ह्या भेटवस्तू देण्याला खूप मान आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये या गोष्टींना देखील महत्त्व आहे. जर का आपण या नियमांचं या श्रावण महिन्यात पालन केलं तर आपल्या घराची भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही. तर पहा, या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दररोज आपल्याला आंघोळ केल्यानंतर महादेवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे. बघा, संपूर्ण महिनाभर न विसरता आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला कशाचीच कमतरता पडत नाही. मग तुम्ही शिवलिंगावर घरी देखील पूजा करू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील जल अर्पण करू शकतात. श्रावण महिन्यात संपूर्ण महिना आपल्याला कोणाशीही वाद घालायचा नाहीये. संपूर्ण श्रावण महिना हा आनंदाचा असतो. संपूर्ण श्रावण महिन्यात आपल्याला आनंदा आनंदाने राहायचं आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये हरियाली व्रत देखील येत असतं. या व्रतामध्ये हातावर मेहंदी काढण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यात संपूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही हाताला मेहंदी लावू शकता. हातावर मेहंदी काढणं हे देखील सौभाग्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू ह्या अर्पण करायच्या आहे. यामुळे देखील माता पार्वती आपल्यावर प्रसन्न राहते. याचप्रमाणे सौभाग्याच्या वस्तू इतर सुवासीन महिलांना दान कराव्या. यामुळे माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या पतीला दीर्घायुष्य होण्यासाठी आशीर्वाद देते. या सौभाग्याच्या वस्तूंमध्ये बघा, गंध, टिकली, बांगड्या, गजरा, त्याचप्रमाणे ब्लाऊज पीस ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत या तुम्ही माता पार्वतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करू शकतात किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील अर्पण करू शकतात किंवा महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. बघा, श्रावण महिना म्हणजे हा निसर्गाचा महिना असतो. या दिवसात सर्वीकडे हरियाली आलेली असते, सर्वीकडे निसर्ग हा हिरवागार असतो, म्हणून या महिन्यात हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करू शकतात. हिरव्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवाच्या पूजेसाठी हिरव्या रंगाची साडी, पांढऱ्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही या रंगाची साडी फक्त नेसायची नाही आणि तो रंग म्हणजे काळा रंग. पहा, काळा रंग हा आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये वापरायचा नसतो. प्रत्येक पूजेमध्ये हा काळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे संपूर्ण श्रावण महिन्यात आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये. श्रावण महिना हा हिरवळीचा महिना आहे आणि या महिन्यात हिरव्या रंगाला महत्त्व असल्यामुळे महिलांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घालायच्या आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या जर का श्रावण महिन्यात आपण घातल्या तर यामुळे माता लक्ष्मी त्याचप्रमाणे माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न राहते. या महिन्यात आपण आवर्जून काचेच्या बांगड्या घालाव्या, यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि ऐश्वर येत असते. या महिन्यात चुकूनही आपण प्लास्टिकच्या बांगड्या घालू नये. बघा, शक्यतो जमल्यास हिरव्या काचेच्या बांगड्या घाला किंवा लाल, केशरी, पिवळा या रंगाच्या घातल्या तरी चालेल, परंतु ह्या महिन्यात हिरव्या रंगाला महत्त्व असल्यामुळे शक्य झाल्यास हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, परंतु चुकूनही आपल्याला काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये. आता जर का तुम्ही सहा सहा बांगड्या घालत असेल तर एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहे. म्हणजे आपल्याला एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही वाढीव घालायची असते. बघा, आता काही वर्किंग वुमेन असतील त्यांना सहा सहा बांगड्या घालणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही दोन दोन बांगड्या घातल्या तरी चालणार आहे. श्रावण महिन्यामध्ये भावजईने नंदेला भेटवस्तू देण्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे नंदेने भावजईला भेटवस्तू देण्याला देखील महत्त्व आहे. मग तुम्ही यामध्ये आवर्जून हिरव्या रंगाची साडी देऊ शकतात, हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या देऊ शकतात किंवा तुम्ही सौभाग्य अलंकाराच्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. भेटवस्तू देताना आपल्याला फक्त सौभाग्याच्या वस्तू म्हणजे सौभाग्य अलंकाराच्या वस्तूच भेट म्हणून द्यायच्या आहे. इतर कोणत्याही वस्तू तुम्हाला भेट म्हणून द्यायच्या नाहीये. आता तुम्हाला प्रश्न पडेल की जर का तुम्हाला नणंद किंवा भाऊजाई नसेल तर मग काय करायचं? मग अशा वेळी तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीला किंवा तुमच्या शेजारी तुमची एखादी अति ओळखीची किंवा अति जिवलग अशी मैत्रीण असेल किंवा शेजारीण असेल त्यांना देखील तुम्ही या सौभाग्याच्या वस्तू देऊ शकतात. मग यामध्ये तुम्ही हिरव्या कलरची साडी किंवा लाल कलरची साडी, हिरव्या किंवा लाल कलरच्या बांगड्या तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्यांना देऊ शकता. यामुळे यामुळे आपलं सौभाग्य हे टिकून राहत असतं आणि आपल्याला संसारात कधीच कशाची कमतरता पडत नाही. श्रावण महिन्यात महिलांनी तसेच पुरुषांनी एकमेकांशी वादविवाद घालू नये, अपशब्द कोणालाही बोलू नये.
त्याचप्रमाणे जर का श्रावण महिन्यामध्ये तुमच्या घरात किंवा दारात एखादी महिला आली तर तिला तुम्ही कधीही खाली हाताने जाऊ देऊ नका. तिची तुम्ही एखाद्या साडीने किंवा एखाद्या भेटवस्तूने तुम्ही तिची ओटी भरू शकतात. जे सौभाग्याचं अलंकार वस्तू आहेत या वस्तू तुम्ही तिच्या ओटीमध्ये घालू शकतात, परंतु तिला तुम्ही खाली हाताने रिकाम्या हाताने तुमच्या घरातनं किंवा दारातनं जाऊ देऊ नका. यामुळे आपल्यावर माता पार्वती प्रसन्न होतेच, त्याचप्रमाणे भोलेनाथ यांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपण जर का संपूर्ण श्रावण महिन्यात या काही गोष्टी केल्या आणि काही नियमांचं जर का आपण पालन केलं तर आपण केलेल्या गोष्टींचं किंवा आपण केलेल्या सेवेचं, व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला प्राप्त होतं. त्याचप्रमाणे माता पार्वती आणि भोलेनाथ यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.